गणेश मूर्ती घडवण्यासाठी गेले दोन महिने कुंभारवाडे जागे होते. कुंभार व्यावसायिकांचं संपूर्ण कुटुंब गणेश मूर्ती घडवण्यात व्यस्त होतं. पण शनिवारी घरोघरी गणेश मूर्ती नेण्यात आल्या आणि आता हे कुंभारवाडे सुने सुने आहेत. ज्या मूर्ती घडवण्यासाठी रात्रीचा दिवस केला, मनात प्रचंड भक्तिभाव ठेवून मूर्ती साकारली, ती मूर्ती नागरिकांच्या घरी गेली आणि त्यानंतर कुंभार कारागिरांच्या मनात भावभावनांचे हिंदोळे सुरू असतात. आज Kolhapur शहरातील विविध कुंभारवाड्यांमध्ये फेरफटका मारल्यानंतर एक प्रकारचं रितं वातावरण दिसून आलं. अनेक कुंभार कारागीर दुर्गादेवीच्या मूर्ती बनवण्यासाठी कामाला लागलेत, पण त्याचवेळी गणेश उत्सवानंतरची शांतता अस्वस्थ करणारी आहे. शनिवारपासून गणेश उत्सवाला प्रारंभ झालाय. घरोघरी गणेश मूर्ती आल्या आणि मित्रमंडळी, पै पाहुणे यांनी घर भरून गेलं. पण दुसरीकडं सुबक गणेश मूर्ती घडणाऱ्या कुंभारवाड्यात मात्र आता एक वेगळी शांतता आहे. गेले दोन महिने कुंभार कारागीर गणेश मूर्ती बनवण्याच्या कामात व्यस्त होते. अनेक घरात संपूर्ण कुटुंब गणेश मूर्ती साकारण्यासाठी अहोरात्र काम करत होते. पण शनिवारी घरोघरी आणि सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्ती नेण्यात आल्या आणि सर्वच कुंभार गल्लीत नीरव शांतता आली. Market yard, Bapat camp, Shahupuri कुंभार गल्ली या ठिकाणी सध्या सुने सुने वातावरण आहे. या निमित्तानं काही गणेश मूर्तिकारांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
खरं दहा महिने आम्हाला काय वाटत नाही. हे जसं जवळ येईल तसं दोन महिने रात्रंदिवस राबावं लागतं. काय आत्ता आमचा म्हणजे कसं गणपती घरातने आता बसलं की तेवढं आम्हाला एक दहा दिवस समाधान वाटतं, विश्रांती मिळते दहा दिवस आम्हाला. काय मग तिथून काम चालू होतं किल्ल्याचं, दिवाळीचे किल्ले, तिथे शिवाजी, तानाजी, मावळे किल्ले, वाघ, शिंह हे सगळं किल्ल्यावरचा माल करावं लागतं.
गणेश उत्सवाच्या निमित्तानं सुमारे दीड ते दोन महिने कुंभारवाड्यात वेगळाच उत्साह आणि चैतन्य असतं. मंडळांचे कार्यकर्ते मूर्तीची नोंदणी किंवा ऑर्डर देण्यासाठी येत असतात, तर गणेश चतुर्थीला बालगोपाळांसह संपूर्ण कुटुंब कुंभारवाड्यात येत असतं. गर्दीनं गजबजलेल्या कुंभार बांधवांच्या घरात मोरया गजर होतो, पण गणेश चतुर्थीनंतर मात्र नीरव शांतता निर्माण होते. सध्या काही कुंभार कारागीर दुर्गामूर्ती बनवण्याच्या कामात व्यस्त आहेत, पण गणेशोत्सवा इतकं काम नवरात्रात असत नाही. सुदैवानं यावर्षी Kolhapur आतील नव्वद टक्के लहान मोठ्या गणेशमूर्ती विकल्या गेल्या आहेत. ज्या काही थोड्याफार गणेशमूर्ती शिल्लक असतात त्या व्यवस्थित सांभाळून ठेवल्या जातात आणि पुढील वर्षी त्या पुन्हा रंगवून दिल्या जातात. पण सध्या तरी कुंभारवाड्यात लगबग नाहीये आणि फारशी वर्दळही नाहीये.